Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जो विषय आहे हा महत्त्वाचा विषय आहे आणि महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांकरिता हा एक काळा जो GR आहे, हा GR पेन्शनच्या संदर्भात निघालेला आहे. या संदर्भातील हा व्हिडिओ बनवतो आहे. आजच हा GR आलेला आहे आणि सर्व कर्मचारी बांधव आहेत, 18 लाख कर्मचारी आपल्याला माहिती आहे. 2005 नंतर जे जॉईन झालेले सर्व कर्मचारी आहेत, कोणत्याही विभागाचे असो, शिक्षण असो किंवा इतर आरोग्य विभाग असो किंवा कोणता महसूल विभाग असो किंवा जलसंपदा विभाग असो, या ठिकाणी जे जॉईन झालेले 2005 नंतरचे जे कर्मचारी आहे, या कर्मचाऱ्यांकरिता हा काळा कायदा आणि शासन निर्णय जो आहे आज निर्गमित झालेला आहे. या संदर्भातील आपल्याला माहिती आहे की शासनाची जी OPS होती, ती OPS ची आपली जी मागणी होती, ती OPS ची मागणी जी होती ते OPSच्या मागणीकरिता शासनाने आपल्याला हुलकावणी दिलेली आहे आणि शासन आपल्यासोबत खोटं बोललेलं आहे. आपल्याला वारंवार सांगत होतं शासन की आम्ही सकारात्मक आहोत, सकारात्मक आहोत, परंतु हे त्यांनी आपल्याला एक गाजर दिलेला आहे आणि या गाजराची किंमत या वेळेला त्यांना नक्कीच या विधानसभेमध्ये आपण दाखवणार आहोत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि या संदर्भात आपण पाहतो आहे की राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली असलेल्या जो कर्मचाऱ्यांचा राज्य जो राष्ट्रीय लेवलला हे त्यांनी सुधारित जी योजना लागू केली होती, याच योजनेवरती त्यांनी एक मीटिंग घेतली होती मधल्या काळामध्ये आणि त्या लागू करू या संदर्भात सुद्धा मीटिंग होती. परंतु आज त्यावरती चक्क जाहीर म्हणजे आता शिर्डीचं जे आपलं आंदोलन झालं, या आंदोलनानंतरही त्या सरकारला पाझर फुटलेलं नाहीये हे आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे शासन किती धीट झालेलं आहे हे आपल्याला सुद्धा दिसून येत आहे. या शासनाला हा धीटपणा आपल्याला अंगावर कसं येईल हे अजूनपर्यंत समजलेलं नाही आणि 18 लाख कर्मचारी हे पुढील येणाऱ्या 2 महिन्यामध्ये हे नक्कीच दाखवतील याचा आपल्याला मी ग्वाही देतो आहे आणि आपल्याच्या माध्यमातून हे सुद्धा सांगत आहे. बघा, आज जे काही निर्गमित झालेला जो काही शासन निर्णय आहे त्या संदर्भात आपण काही माहिती पाहणार आहोत. शासनाचं सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र शासनाने एकीकृत म्हणजे UPS unified pension scheme जी लागू केलेली आहे, ही लागू आज आदेश केलेला आहे. आणि या आदेशाच्या संदर्भातील मी सांगू इच्छितो विद्यार्थी आपल्याला की आज आलेला शासन हा आदेश कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन मागणी यामध्ये खूप मोठी तफावत आहे. जुनी पेन्शन म्हणजे OPS आणि NPS याच्यामध्ये खूप जास्त तफावत आहे हे आपल्याला माहित आहे. OPS जे होतं त्या OPS हे पारंपरिक पद्धतीनं 2004च्या आधी जे OPS होतं हे OPS आपल्याला पगाराच्या 50% आपल्याला ज्या वेळेला रिटायर व्हायचं त्यावेळेला आपल्याला मिळत होतं. परंतु नवीन पेन्शन स्कीम मध्ये जर एखाद्याचा पगार जर किती आहे म्हणजे पगार जर अर्धा म्हणजे पगार जर एखादी 60,000 असेल पण किती त्याला पेन्शन मिळेल हे अजूनपर्यंत सांगता येत नाही. आणि हे 2004 ला जे आहे हे एक शासनाने, केंद्र शासनाने बंद केलं आणि त्यानंतर 2005 मध्ये महाराष्ट्र शासनाने सुद्धा बंद केलं. यानंतर नवीन जे NPS मध्ये आपल्याला पगार किती मिळणार आहे, पेन्शन किती मिळणार आहे याची आपल्याला शाश्वती देता येत नाही, आपल्याला सांगता येत नाही. जसं आधी OPS आपण सांगू शकत होतो की आपल्या शेवटच्या पगाराच्या अर्ध आपल्याला मिळू शकत होतं. नंतर OPS मध्ये जुन्या पगारातून कोणतीही कपात केली जात नव्हती, NPS मध्ये मात्र कपात केली जाते 10%. UPS मध्येही तीच भानगड आहे. UPS मध्ये पण त्यांनी कपातीचं प्रमाण हे वाढवलेलं आहे आणि आम्ही सरकारकडनं 18.5% काहीतरी देतो हे सुद्धा लॉलीपॉप आपल्याला दिसत आहे. यानुसारच हे पेन्शन त्यांनी जाहीर केलेलं आहे. बघा यामध्ये काय दिलेलं आहे. देशभरातील कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी तीव्र स्वरूपात धारण करत असताना त्यावर जुजबी उपाययोजना किंवा मुख्य विषयावरून लक्ष विचलित करण्यासाठी आजचा शासन निर्णय शासनाने काढलेला आहे. शासन OPS ची जे मागणी करत आहे, आम्ही कर्मचारी जे OPS ची मागणी करत आहोत याला दुसरं काहीतरी कुठेतरी वळण मिळावं याकरिता आपल्या संघटनेतीलच इतर ज्या संघटना आहे या संघटनेतील काही जे काही संघटनेतील कर्मचारी आहे या कर्मचाऱ्याला सोबत घेऊन हा आजचा शासन निर्णय काढलेला आपल्याला दिसत आहे. नव्याने आलेली योजना पुन्हा शेअर मार्केटमध्ये भर घालणारी आहे हे आपल्याला माहित आहे. या योजनेसाठी कर्मचाऱ्याच्या पगारातून होणाऱ्या वेतनातून 10% कपात आणि शासनाकडून दर महिन्याला येणारं 18.5% रक्कम हे शेअर मार्केटमध्ये गुंतवली जाणार आहे हे आपल्याला माहिती आहे. कितीतरी शेअर मार्केट आहे, म्हणजे 10% आमच्या पगारातली, आपल्या पगारातली 10% आणि 18% सरकारकडनं येणारी म्हणजे 28.5% हे जे रक्कम आहे ही रक्कम शेअर मार्केटमध्ये गुंतवली जाणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे ह्या शेअर मार्केटच्या पैशावरती फायदा कोणाला होणार आहे, तर सरकारला फायदा होणार आहे किंवा इतर जे शेअर मार्केट आहेत त्यांना फायदा होणार आहे, पण कर्मचाऱ्यांच्या हातात गाजर मिळणार आहे हे आपल्याला नक्की या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे पैसा कोणाचा, कर्मचाऱ्याचा, परंतु त्यात जगणार कोण आहे, तर इतर जे शेअर मार्केटवाले आहेत ते प्रायव्हेट माणसं या ठिकाणी जगणार आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. एकीकडे जुनी पेन्शनमुळे आर्थिक भर पडतो म्हणून सरकार म्हणत आहे, परंतु नवीन पेन्शन योजनेसाठी कर्मचारी सेवेत आहे तोवर दर महिन्याला 28.5% रक्कम कर्मचारी सरकार या माध्यमातून शेअर बाजारात गुंतवली जाणार आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणजे स्पष्टपणे आपल्याला दिसून येत आहे की OPS कुठे आणि ही नवीन जी सुधारित आहे ही कुठे हे सुद्धा आपल्याला दिसत आहे. जरी यांनी 28 म्हणजे 18% जरी वाढवत असतील, हे 14% वरून 18.5% जरी करत असतील तरी आपल्याला त्याचं नुकसान आहे, कारण ही आपल्याला मिळणार नाही आहे. कारण 10% आणि 18% 28.5% ही जी काही रक्कम आहे ही रक्कम आपल्याला वापरायला मिळणार नाही. तर हे आपले जे पैसे आता जे 30 वर्ष कोणी नोकरी करणार असेल किंवा 25 वर्ष कोणी नोकरी करणार असेल तर यांची जी मिळालेली जी रक्कम आहे तेवढ्या 30-30 वर्ष 20-20 वर्षापर्यंत शेअर मार्केटमध्ये गुंतवली जाणार आणि त्याचा उपयोग मात्र दुसरेच कोणी करणार, शासन करणार आणि या माध्यमातून याचं नुकसान मात्र कर्मचाऱ्याला भोगावं लागत आहे.
आज जो झालेला आदेश आहे त्या आदेशासंदर्भातील काही महत्वाच्या बाबी मी तुम्हाला सांगू इच्छितो. पहा, पहिली बाब आहे की सेवक कालावधीमधली गणना प्रत्येक भरलेल्या अंशदानाशी निगडीत आहे. म्हणजे जितकी वर्ष कपात त्यानुसार निवृत्ती वेतन मिळेल, हे पहिली बाब आहे. यापूर्वी वेतनातून अंशदान कपात नसेल तर ती रक्कम व्याजासह भरावी लागणार आहे. त्यामुळे नियमित कपात नसणाऱ्या कर्मचाऱ्यास या योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्जबाजारी व्हावं लागेल. जर तुमचं एखादी म्हणजे तुमचं जे काही यांनी टार्गेट ठरवून दिलेलं आहे 25 पेक्षा कमी वय, म्हणजे 25 पेक्षा कमी वर्ष जर तुम्ही नोकरी करत असाल किंवा 20 वर्षापेक्षा जर कमी करत असाल, नोकरी करत असाल, तर तुम्हाला जे काही तुम्हाला जर ते पेन्शन 50% घ्यायचं असेल तर तुम्हाला भरून द्यावं लागेल तेवढे पैसे. जे 3 वर्ष किंवा 2 वर्ष जर तुमची जर गॅप असेल तर ते भरून द्यावं लागेल. म्हणजे ते पैसे तुम्हाला भरून देण्या लागेल, द्यासाठी पुन्हा आपल्याला कर्ज घ्यावं लागेल की आम्हाला 50% तुम्हाला आपल्याला पेन्शन मिळावं म्हणून, म्हणजे त्यासाठी आपल्याला कर्जबाजारी व्हावं लागणार आहे, हे यातून दिसून येत आहे. नंतर तिसरा मुद्दा आहे की राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेत संचित रक्कम काढता येणार नाही. आपल्याला आपलीच रक्कम म्हणजे 28.5% जी रक्कम राहणार आहे, हे पैसे 20-20 वर्ष 30-30 वर्ष त्या ठिकाणी शासनाकडे राहणार आहे, हे आपलेच पैसे आपल्याला काढता येणार नाही. आणि जर तुम्ही पैसे काढत असाल तर 10% व्याजाने तुम्हाला पुन्हा भरावं लागणार आहे. ही शासनाची स्कीम म्हणजे ही जे NPS नाही आहे ते ही हुकुमशाही आहे, शासनाची हुकुमशाही आहे. यांनी काढलेला हा आदेश यातून दिसून येत आहे की ही लूटमार चाललेली आहे शासनाच्या कर्मचाऱ्याकडून. म्हणजे शासन जे काही इतर फालतूचा जो खर्च करत असते हा खर्च कर्मचाऱ्याच्या खर्चांमधून काढताना आपल्याला डायरेक्टली दिसत आहे. नंतर चौथा मुद्दा आहे की 20 वर्ष ते 10 वर्षाच्या दरम्यान ज्यांची सेवा होईल त्यांच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्ती वेतन असणार आहे. म्हणजे 20 वर्ष आणि 10 वर्षाच्या दरम्यान ज्यांची सेवा होणार आहे त्यांच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्ती वेतन असणार आहे. नंतर पाचवा मुद्दा आहे, राज्य शासनाच्या योजनेमध्ये सेवेची अट 20 वर्ष तर UPS योजनेत 25 वर्ष सेवेची अट आहे. विचार करा की राज्य शासनाच्या योजनेमध्ये ही 20 वर्ष आहे आणि केंद्र शासनाच्या योजनेमध्ये 25 वर्ष आहे, म्हणजे यात तफावत आहे हे आपल्याला दिसून येत आहे. नंतर सहावा मुद्दा आहे, 10 वर्षाच्या कमी सेवे असल्यास निवृत्ती वेतन नाही. म्हणजे ज्यांची 10 वर्ष सेवा असेल त्याला निवृत्ती वेतन नाही. एखादा एक सर्व्हिसमॅन असेल तर त्याला ते निवृत्ती वेतन याच्यातून मिळणार नाही, हे आपल्याला यातून स्पष्ट होत आहे. आणि जर तो निवृत्त होत असेल तर त्याला फक्त 7,500 मिळणार आहे. म्हणजे त्या वेळेपर्यंत समोरच्या 20 वर्षामध्ये महागाई वाढवत किंवा मग काही इतर जे भाडे वाढवत त्याच्याशी काही देणे घेणे नाही, फक्त त्याला 7,500 रुपयेच मिळणार आहे. म्हणजे तो कर्मचारी जगला की मेला याच्याशी शासनाला काही देणं घेणं नाही, कारण हे महागाई वाढत आहे की कमी होत आहे याच्याबद्दलही देणे घेणे नाही. त्याला फक्त शासन 7,500 रुपये देणार आहे ज्यांची नोकरी 10 वर्षापर्यंत असेल त्यांना. नंतर 7,500 रुपये UPS मध्ये 10,500 रुपये देणार आहे आणि किमान निवृत्ती वेतन देण्यात येणार आहे. म्हणजे 10,000 पर्यंत किमान निवृत्ती वेतन म्हणजे 7,500 ते 10,000 रुपये पर्यंत किमान निवृत्ती वेतन मिळणार आहे ज्यांची सेवा 10 वर्षापेक्षा कमी असेल त्यांना. सातवा मुद्दा आहे, यापूर्वी सेवानिवृत्त अथवा नजीकच्या काळात सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याला त्याच्या संचित निधीतून प्राप्त 60% परतावा रक्कम शासनाकडे भरावी लागणार आहे. म्हणजे 60% जी रक्कम आहे ती रक्कम शासनाकडे पुन्हा आपल्याला भरावी लागणार आहे. हा एक त्यात बाब आहे. विचार करा की ह्या 7 ज्या बाबी आहे ह्या 7 बाबी कर्मचाऱ्याला लुटणाऱ्या आहेत हे आपल्याला दिसून येत आहे. म्हणून आपली कायमस्वरूपी मागणी असणार आहे की आम्हाला OPSच पाहिजे, आम्हाला ओल्ड पेन्शन स्कीम पाहिजे, आम्हाला पारंपरिक पद्धतीने मिळणारी पेन्शन स्कीम पाहिजे, आम्हाला NPS नको, आम्हाला UPS नको, आम्हाला पाहिजे फक्त OPS. सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या योजनेच्या अटी शर्ती विहित करून संदर्भात या कार्यपद्धतीमध्ये PFRD च्या माध्यमातून मान्यतेतून राहून निर्मित करण्यात आलेला हा जो उल्लेख आहे या शासनामध्ये असं नमूद केलेला आहे की PFRD च्या मान्यतेनं अधीन राहून हा निर्णय आम्ही काढत आहोत, हे सुद्धा त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. वरील सर्व माहिती आज आपल्याला या योजनेच्या माध्यमातून आपली कधीच नव्हती, म्हणजे आपली जी काही पेन्शन संघटना आहे या आपल्या माध्यमातून म्हणजे या पेन्शन संघटनेच्या माध्यमातून आपली मागणी कधीच नव्हती, परंतु जे मधले काही जे लोक आहेत, जे मधले कर्मचाऱ्याचे जे काही खाऊ लोक आहेत, या खाऊ लोकांच्या माध्यमातून हे पेन्शन योजनेचं जे काही गाजर आहे हे आपल्याला शासनाच्या माध्यमातून GR काढून आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. आपल्याला जी योजना पाहिजे किंवा जी OPS पाहिजे, जे 1982 ची जी जुनी पेन्शन योजना आहे त्या लागूसाठी या ही योजना लागू करण्यासाठी कायमस्वरूपी आपला लढा असाच सुरू राहणार आहे. जी जुनी पेन्शन योजना आहे या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला कायमस्वरूपी हीच आपली मागणी असणार आहे की OPS OPS OPS, नाही आम्हाला NPS पाहिजे, नाही आम्हाला UPS पाहिजे. कारण जे राज्यातील जे काही म्हणजे देशातील जे काही राज्य आहेत, राजस्थान असो, छत्तीसगड असो, पंजाब असो की हिमाचल प्रदेश असो की झारखंड असो, या राज्यांमध्ये जशीच्या तशी जुनी पेन्शन योजना लागू झालेली आहे. मग महाराष्ट्रात का नाही? हे आपल्याला या पुढील 2 महिन्यामध्ये आमचा एकच नारा असणार आहे, आपला सर्वांचा एकच नारा असणार आहे की वोट फॉर OPS. तर या शिर्डीमध्ये झालेल्या आंदोलनातूनही शासनाला अजूनपर्यंत जाग आली नाही, पाझर फुटलेला नाही, परंतु शासनाकडे कर्जाचा बोजा, बाकीचं दिवाळखोरीत येणारं जे काही राज्य आहे या सर्व गोष्टींचा विचार न करता शासन मात्र फालतू गोष्टीवर खर्च करत असतो, परंतु कर्मचाऱ्यांच्या OPS द्यायसाठी शासन आपल्याला कारण सांगतं की कितीतरी हजार कोटीचं, 10,000 कोटी किंवा 50,000 कोटीचा हा कर्मचाऱ्यांवरती बोजा असणार आहे. हे फक्त कर्मचाऱ्यांच्या संबंधितच असतं, परंतु इकडे तिकडे कुठेतरी पुतळे बांधत असतं, कुठेतरी रस्ते बिनकामाचे खर्च करत असतं, कुठेतरी मंदिरावरती खर्च करत असतं, हे शासनाला मात्र दिसत नाही. पण 30 वर्ष किंवा 25 वर्ष किंवा 20 वर्ष नोकरी करणारा सेवेमध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्याकडे बघून किंवा त्याच्या आयुष्यातील जे काही शेवटचं जे काही काठी आहे आणि त्यात पकडणारं येणारे जे काही पैसे आहे याचा सुद्धा शासन विचार करत नाही आणि शासनाला पाझर फुटत नाही, हे मात्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि आपल्याला हे सर्व 18 लाख कर्मचारी जे आहेत हे सर्व विभागाच्या कर्मचाऱ्यांना मी सांगू इच्छितो, माझा हा व्हिडिओ जर आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण आपल्या नातेवाईक, आपल्या सर्व जे काही फॅमिली आहे, कुटुंब आहे यांना आपल्याला सांगायचं आहे. कारण आपल्या फॅमिलीवरती आपलं सर्व म्हणजे जे आपल्या एकाच्या पेमेंटवरती किंवा पगारावरती हे सर्व फॅमिली जगत असतं हे आपल्याला माहित आहे. या सर्वांना सांगायचं आहे की येणारा जे काही काळ असणार आहे यामध्ये vot_for_OPS असणार आहे, कारण सरकारने आपल्याला आपली जात दाखवून दिलेली आहे हे नक्की आपल्याला यात दिसून येत आहे. कारण नागपूरमध्ये झालेलं आंदोलन असो की शिर्डीमध्ये झालेलं आंदोलन असो, एवढी मोठी मोठी आंदोलनं करूनही यांना अजूनपर्यंत आपल्याला त्यांना पाझर फुटत नाही हे या ठिकाणून दिसून येत आहे. आपल्याला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्याला आपण कमेंट द्या, आपण सपोर्टमध्ये काम करा आणि आपण सर्व कर्मचाऱ्यांनी हा व्हिडिओ शेअर करा. याकरिता हा व्हिडिओ बनवला होता. आणि या पेन्शनच्या विरोधात म्हणजे ही जी काही UPS आहे या UPSच्या विरोधामध्ये आपण हा आजचा व्हिडिओ बनवला आहे. यावर नक्की कमेंट द्या आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.